Shahu Maharaj छत्रपती यांनी Vishalgad वर आज पाहणी केली आहे. त्यांच्यासोबत सतेज पाटील सुद्धा इंडिया आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. येथील नागरिकांसोबत Shahu Maharaj आणि सतेज पाटील यांनी बातचीत केली आणि त्यांना आधार दिला. 14 तारखेला झालेल्या घटनेचा निषेध शाहू महाराजांनी नोंदवलाय, तर छत्रपती म्हणून संरक्षण करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळेला नागरिकांना दिलं.
नव्हतं. ज्यावेळी पोलीस आले ते आलेच, नंतर 2-3 पोलीस तिथे आलेत, मला काय माहित नाही, पण नंतर इतकं
kolhapur ला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी, अतिक्रमण एका बाजूला इथं येऊन हे करण्याची आवश्यकता या ठिकाणी नव्हती. अतिक्रमणाचा विषय न्यायप्रविष्ट आहे, त्याची चर्चा चालू आहे, तिथं न्यायप्रविष्ट आहे, तो निर्णय काय होईल ते लोकांनी मान्य केला असता, परंतु त्याच्या नावाखाली जो का हैदोस घातला गेला तो आम्हाला kolhapur म्हणून मान्य नाही आहे. आम्ही तुमच्या सगळ्या अडचणीमध्ये, मग मस्जिदीची अडचण असू दे, इतर सगळ्या अडचणी असू दे, हा पहिला टप्पा आहे, आम्ही मदत करणार, तुम्ही काळजी करू नका. बंटी पाटील आणि Shahu Maharaj तुमच्या खंबीर पाठीशी आहेत हे सांगायला आम्ही आलेलो आहोत.
त्याच्यासाठी जे संरक्षण देण्याचं काम आहे, जनतेला संरक्षण देण्याचं काम आहे, हे खरं म्हणजे छत्रपतींचं काम आहे आणि ते मी मान्य करतो आणि तुम्हाला संरक्षण देऊ शकलो नाही याच्याबद्दल मला अत्यंत खंत वाटते आणि यापुढं अशी घटना होणार नाही याकडे आम्ही सर्वांनी बंटी पाटील आणि सर्व इंडिया आघाडीच्या आमच्या लोकांनी सर्व निश्चित प्रयत्न करणार आणि त्याची पक्की व्यवस्था काहीतरी करणार आणि तुमच्याबरोबर ह्या नंतर सुद्धा संवाद साधत राहणार.